मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पाच मोठे बदल होणार आहेत आणि हे मोठे बदल कोणते तेच सांगणार आहे. तर पहिला जो बदल आहे तर तो आहे आपला जगाचा पोशिंदा म्हणजेच आपल्या शेतकरी बांधवांसाठी. तर शेतकरी बांधवांना जर का कर्ज काढायचं राहिलं तेही विना तारण, तर आतापर्यंत एक लाख साठ हजारापर्यंत ते काढू शकत होते, परंतु आता आरबीआय ने त्याच्यात बदल केलेला आहे. आता आपले शेतकरी बांधव विना तारण दोन लाखापर्यंत कर्ज काढू शकतात. तर हा सर्वात मोठा बदल आहे. त्यानंतर दुसरा बदल आहे, व्हॉइस कॉलिंगसाठी नवीन रिचार्ज प्लॅन येत आहेत आणि हे रिचार्ज प्लॅन आल्यामुळे त्यांचे दर आता कमी होणार आहेत आणि इतरही रिचार्जचे दर कमी होऊ शकतात. तर हा बदल सर्वात आधी झाला पाहिजे होता जिओ आल्यापासून. तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. त्यानंतर तिसरा बदल आहे, तुम्ही जर का दोन हजार पंचवीस मध्ये नवीन कार किंवा गाडी घेण्याचा विचार करत असाल तर दोन हजार पंचवीस मध्ये आता गाडींच्या किमती दोन ते चार टक्क्यांनी वाढणार आहेत. त्यानंतर चौथा बदल आहे, बटनवाले जे फीचर फोन आहेत जसे की जिओचे मोबाईल, त्यामध्ये युपीआय पेमेंट करण्यासाठी U P I one two three pay नावाचा फीचर आहे आणि त्यामध्ये ट्रान्झॅक्शन जर का करायचं म्हटलं तर आधीपर्यंत पाच हजारापर्यंतचा लिमिट होता, तो लिमिट आता वाढवलेला आहे. दहा हजारापर्यंत तुम्ही U P I one two three pay द्वारे ट्रान्झॅक्शन करू शकता. त्यानंतर शेवटचा आणि पाचवा बदल आहे E P F O pension धारकांसाठी. आता E P F O pension धारक त्यांचे जे पेन्शन विड्रावल आहे भारतातील म्हणजे आपल्या देशातील कुठल्याही एटीएम मधून काढू शकता. त्यासाठी कोणत्याही प्रकारचं त्यांना व्हेरिफिकेशन करण्याची गरज नाही आणि कोणत्याही नियमावटी त्यांना लादल्या गेलेल्या नाही. तर हे होते पाच बदल आणि सहावा एक बदल आहे तो म्हणजेच गॅस सिलेंडरचे दर नवीन वर्षापासून वाढू शकता. ही कन्फर्म माहिती नाहीये वाढतील की नाही, परंतु सांगितलं जात आहे की गॅस सिलेंडरचे दर सुद्धा वाढू शकतात. आता या सर्व पाच बदलांमधून तुम्हाला कोणता बदल आवडला कमेंट करा, कोणता बदल आवडला नाही ते सुद्धा कमेंट करा. हा व्हिडिओ पुढे शेअर करा आणि पुढील अपडेट मिळवण्यासाठी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Computer World Center या युट्यूब चॅनलला फॉलो करा किंवा सबस्क्राईब करा. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.